नमस्कार मंडळी, जयंत पाटील हे सध्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी गटात आहेत, पण तिथे ते राहतील का की ते शरद पवार यांची साथ सोडून अजित पवारांकडे जातील किंवा ते भाजपमध्ये सहभागी होतील, असे अनेक प्रश्न मागच्या काही दिवसांपासून उपस्थित होत आहेत. आणि त्याचं कारणही तसं आहे. हे जयंत पाटील कधी बावनकुळेंना जाऊन भेटतात, त्यांच्यासोबत अर्धा पाऊण तास चर्चा करतात, कधी अजित पवारांना जाऊन भेटतात आणि एकंदरीत त्यांची सगळी राजकीय वाटचाल आत्तापासूनची, म्हणजे मागच्या एक दोन महिन्यांपासूनची जर त्यांची राजकीय वाटचाल बघितली तर तुमच्या लक्षात येईल की जयंत पाटील यांच्या डोक्यात काहीतरी चाललेलं आहे. ते शरद पवार यांच्या पक्षात राहतील की न राहतील हा प्रश्न आहे आणि त्याचं कारण विधानसभा निवडणूक हे आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये जयंत पाटील यांच्या यांना त्यांच्या इस्लामपूर मतदारसंघामध्ये केवळ अकरा हजारांचं मताधिक्य मिळालं आणि तेव्हापासून जयंत पाटील काहीसे अस्वस्थ आहेत. त्यातच पुन्हा सांगली साखर कारखान्यातली अनेक प्रकरणं बाहेर येत आहेत आणि त्यामुळे जयंत पाटील यांच्यासाठी पुढची राजकीय वाटचाल ही तितकीशी सोपी राहिलेली नाहीये. मंडळी, नेमकं सांगलीमधील साखर कारखान्यांबाबत जयंत पाटील यांच्यावर काय काय आरोप आहेत? भाजपचे सांगली जिल्ह्यातलेच आमदार गोपीचंद पडळकर यांनी तर थेट जयंत पाटील यांच्यावर विविध साखर कारखान्यांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराबद्दल आरोप केलेले आहेत. गोपीचंद पडळकर नेमकं काय म्हणालेत ऐका.
जयंत पाटील हे सगळं नाकारतात.
अरे जयंत पाटील का चोर म्हणाल का मी चोरी केल्या? या जगात देशात असा कुठला चोर आहे का की मी चोरी केल्या मान्य करल, कबूल करल? हा तर दरोडेखोर आहे, हा तर अजिबातच मान्य करणार नाही. अरे हा एवढा घाणेरडा माणूस आहे, सभासदांचे कारखान्याने कवडीमोल दराने घेतले. जतचा सहकारी साखर कारखाना अडीचशे एकरामध्ये कारखाना आहे, पाच लाख रुपये गुंठ्याची जमीन आहे. जत शहराला लागून कधी पण तुम्ही या, नुसत्या चाळीस कोटीत घेतला. सांगा ना, आता ते फिटला असेल ते कारखाना परत दे सभासदांना. अडीचशे एकराच्या जमिनीची व्हॅल्युएशन ह्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ना, चौकशी झाली पाहिजे याची. सर्वोदय सहकारी साखर कारखाना संभाजी पवार आप्पांचा, त्याला असा ढापला. आता आमच्या माणगंगा आटपाडी सहकारी साखर कारखान्याची विक्रीची प्रोसेस सुरू केली होती, देवाभाऊंना सांगितलं होती, थांबलंय प्रकरण.
दोनशे सत्तावीस एकर जमीन आहे. आमच्याकडचा कारखाना शंभर पन्नास एकरात नाही, दोनशे सत्तावीस एकर जमीन पाच लाख रुपये दरान पैसे झाले किती बघा. तिथं एक आटपाडीला सुतगिरणी होती, ती विकली मध्यवर्ती बँकेनं. चाळीस कोटी लिलावाची किंमत ठरली, जाहिरात दिली चाळीस कोटी हे लिलावाची कमीत कमी किंमत आहे. आता चाळीस कोटीच्या पुढे विकायला पाहिजे का आत? यांनी विकली अकरा कोटीला, अकरा कोटीला विकली. दस्त होताना अकरा कोटीची स्टॅम्प ड्युटी भरायला पाहिजे का नाही? नव्याण्णव कोटीची भरली, कारण अधिकारी म्हटला की ही सरकारी व्हॅल्युएशन नव्याण्णव कोटी रुपये, शंभर कोटी रुपये, साडेसहा कोटी रुपये भरा. अकरा कोटीची सुतगिरणी साडेसहा कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी. क्लिअर कट आहे की इथं भ्रष्टाचार झाला. ह्याच्या पुढे जाऊन दोनशे कोटीला त्याची जमीन विकली सुतगिरणीची. सरकारचं चोवीस कोटी घेतलेलं तसंच बुडवलं, दहाच लाख रुपये भरलं. सरकार तर पैसे भरायचे, या अधिकाऱ्यांनी त्याला एनओसी देऊन टाकली. आता महाकाली साखर कारखान्याचा लिलाव काढायची प्रक्रिया सुरू होती त्यांची. तो कारखाना आहे दोनशे ऐंशी एकरात, त्याच्यावरती कर्ज आहे एकशे चाळीस कोटी. बँकेनं त्या कारखान्याला जमीन विक्रीला परवानगी दिली आहे. जमीन विक्रीचा दर काढलाय पस्तीस लाख रुपये गुंठा. आता एकशे चाळीस कोटी फेडायला वीस एकर विकलं, एकशे चाळीस फेटून परत चाळीस शिल्लक राहतात कारखान्याकडे. जयंत पाटील म्हणते नाही, विकायचं नाही, बंद पाडायचं, मीच घेणार. माझ्या बापाचा पुतळा आत घातलाय, रस्त्यावरून लोकांना दिसत नाही. जयंत पाटलाला राग आलाय. मग आता हिशोब करा की दोनशे ऐंशी एकर जमीन पुढची पस्तीस लाखांना जात्या, मागचे दहा पंधरा लाखांना जाईल का नाही? मग हे काय करते, प्रॉपर्टी करून ठेवायच्या मोठ्या, बँकेचा आणा कोणी, मग ह्याचा संबंध कसा नाही?
तर अशा प्रकारे गोपीचंद पडळकर यांनी हे आरोप केलेले आहेत. या साखर कारखान्यांच्या एकंदरीत व्यवहारांची चौकशी झाली तर जयंत पाटील अडचणीत येऊ शकतात का? तर निश्चितच ज्या पद्धतीने गोपीचंद पडळकर यांनी दावा केलेला आहे की या सगळ्या घोटाळ्यांच्या मागे जयंत पाटील आहेत आणि मागच्या म्हणजे आता संपलेल्या अधिवेशनामध्ये त्याबाबत विधानसभेमध्ये लक्षवेधी मांडली जाणार होती, पण ती आली नाही, कदाचित वेळेअभावी असेल. मात्र हे जे आरोप आहेत हे आरोप गंभीर आहेत आणि गोपीचंद पडळकर यांनी ते अधिक स्पष्ट करून सांगितलेले आहे. अशा वेळेस जयंत पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीला हे आरोप ब्रेक लावू शकतात का, हा एक मोठा प्रश्न. दुसरा मित्रांनो की हळूहळू जयंत पाटील यांचा राजकीय प्रभाव, सांगली जिल्ह्यातला राजकीय प्रभाव हा कमी होतोय आणि हा जो प्रभाव त्यांचा कमी होतोय त्याला केवळ जयंत पाटील कारणीभूत नाहीयेत, तर भाजप देखील कारणीभूत. भाजपने गोपीचंद पडळकर यांना सांगली जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात पुढे आणलेलं आहे. तसं गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील यांचा छत्तीसचा आकडा आहे असं म्हटलं जातं.
गोपीचंद पडळकर यांनी मागे म्हणजे जेव्हा ते राजकारणात नव्हते, प्रत्यक्ष राजकारणात नव्हते, त्यावेळेस त्यांनी पाण्यासाठी आंदोलन केलं होतं. त्यावेळेस जयंत पाटील हे मंत्री होते आणि त्यांचा गाड्यांचा ताफा त्या आंदोलनाच्या ठिकाणी गेला होता, तिथून जात होता की गेला होता, पण तो ताफा गोपीचंद पडळकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी अडवला आणि त्यावेळेस पोलिसांनी मोठ्या प्रमाणात गोपीचंद पडळकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर लाठीचार्ज केला. इतकंच नाही तर त्या कार्यकर्त्यांना तुरुंगातही डांबलं. गोपीचंद पडळकर यांचा यांची मागणी होती की आम्हाला प्यायला पाणी नाहीये, आम्हाला पाणी द्या, तर त्यांच्यावर काठ्या बरसवण्यात आल्या आणि तेव्हापासून गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील यांचं सख्य नाहीये. पण गोपीचंद पडळकर यांनी आपल्या मेहनतीने भाजपमधून सांगली जिल्ह्यात आपलं स्थान निर्माण केलेलं आहे आणि आता या विधानसभा निवडणुकीत गोपीचंद पडळकर हे पन्नास हजाराच्या फरकाने विजयी झाले होते, तर दुसऱ्या बाजूला जयंत पाटील यांना केवळ अकरा हजार मतं जास्त मिळाली होती. अशा प्रकारे सांगली जिल्ह्यात गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून जयंत पाटील यांच्यासमोर एक मोठं आव्हान उभं राहत आहे आणि हे आव्हान जयंत पाटील आगामी काळात थोपू शकतील का हा खरा प्रश्न आहे. एका बाजूला साखर कारखान्याचे घोटाळे तर दुसऱ्या बाजूला गोपीचंद पडळकर यांच्या मार्फत उभं राहिलेलं राजकीय आव्हान. या राजकीय आव्हानाबद्दल गोपीचंद पडळकर काय म्हणतायत ऐका.
तुम्हाला जयंतरावची परिस्थिती पूर्णपणे माहीत आहे. जयंतराव हा काय लढाऊ माणूस नाही, लढण्याची क्षमता पण नाही, संघर्ष करण्याचा त्यांचा काही संबंधच नाही. डायरेक्ट वडिलांच्या जागेवरती रिक्त जागेवरती आल्यामुळं संघर्ष आणि त्यांची ओळखच नाही आयुष्यामध्ये. जयंतरावकडं ती ताकद राहिली नाही. हे बघा, दुधाला नाही, पण ही लोकांना कळना महाराष्ट्रातल्या, हे आमच्या मोठ्या जी लोक महाराष्ट्रातले आहेत त्यांना जयंतराव फार मोठा माणूस, जयंतराव किरकोळ माणूस आहे. जयंतरावना लोकांनी फक्त अकरा हजार आणून ठेवलंय. त्यांच्या विरोधात सक्षमपणे जर कोणी लढलं असतं तर पन्नास हजाराच्या मताने हा माणूस पडला असता. त्यामुळे मला तर तो फार सिरियस विषय जयंतरावच्या विषयी अजिबात वाटत नाही. तो कुठं गेला काय गेला ते आता एकदम घरघर लागलेला माणूस आहे. सांगली जिल्ह्यामध्ये कुठंही त्यांचा प्रभावी गट नाही.
अशा प्रकारे गोपीचंद पडळकर यांनी हे राजकीय आव्हान उभं केलेलं आहे. अशा वेळेस जयंत पाटील काय करू शकतात तर ते एकतर शरद पवार यांना सांगू शकतात की काका मला वाचवा, या सगळ्या प्रकरणातून मला वाचवा अशी ती ते मागणी करू शकतात. पण काकांनी आपल्या नातवाला म्हणजे रोहित पवार यांनाच वाचवलं नाही तर ते जयंत पाटील यांना वाचवतील का हाही प्रश्न आहे.
तर दुसऱ्या बाजूला जयंत पाटील यांनी अजित पवारांकडे देखील विनवणी केलेली आहे, दादा मला वाचवा, मला पक्षात घ्या, सत्तेत आलो तर कदाचित हे सगळे भ्रष्टाचार रोखले जातील असं कदाचित त्यांचं मत असावं. भाजपमध्ये जाण्याबाबत त्यांची काही डाळ शिजलेली नाहीये, पण दादांना मात्र त्यांनी विनंती केलेली आहे. आता जयंत पाटील यांना वाचवायला काका पुढे येतात की दादा पुढे येतात हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.